नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
वृद्धाला अटकेची भीती दाखवून साडेआठ लाखांची फसवणूक करणाऱ्यांना युपीमधनं अटक करण्यात आली आहे. मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला आहे. क्राईम ब्रँचचा अधिकारी बोलतो आहे. गुन्ह्यात सदानंद रामचंद्र पाध्ये यांच्याविरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आली आहे. या प्रकरणातून वाचवण्यासाठी फिर्यादी सोनाली व्यंकटेशानंद घाट यांचे वडील पाध्ये यांच्याकडे पैशाची मागणी केली. आठ लाख पासष्ट हजार एकशे त्रेपन्न रुपये आर टी जी एसद्वारे बँक खात्यात पाठवण्यास सांगितले आणि ज्यांची आर्थिक फसवणूक केली त्या प्रकरणी वागळे इस्टेट पोलीस ठाण्यात आरोपीच्या विरोधात गुन्हा केला. कुठल्याही धागेदोरे नसताना रोचक अजयकुमार श्रीवास्तव आणि संदीप कमलेशसिंग यादव यांना युपीमधून अटक करून त्यांच्याकडनं साडेपाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये वाहन, मोबाईल, सिम कार्ड, वीस डेबिट कार्ड, विविध बँकांचे नऊ चेक असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. चितळसर मानपाडा येथे राहणाऱ्या फिर्यादी सोनाली घाट यांनी या प्रकरणी तक्रार दिली होती. या तक्रारीत त्यांचे वागळे इस्टेट येथे वास्तव्यास आलेल्या सदानंद रामचंद्र पाध्ये यांना एक फोन आला. या फोनवर राकेश सिन्हा नावाने एका व्यक्तीने तो गुन्हे शाखेचा अधिकारी असल्याचं सांगत तुमच्या नावाने मनी लॉन्ड्रिंग एफ आय आर दाखल झाली असून तुमच्यावर नरेश पांडे यांनी अटक वॉरंट जारी केलं आहे अशी बतावणी केली. तसंच हे प्रकरण मिटवण्यासाठी फिर्यादी घाट यांच्या वडील पाध्ये यांना निर्दोष सर्टिफिकेट देण्यासाठी त्यांच्या बँक खात्यातनं आठ लाख पासष्ट हजार रुपये इतकी रक्कम आर टी जी एस करण्यास सांगून त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात आली होती. या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्यात कोणतीही माहिती नसताना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हा गुन्हा उघडकीस आणला आहे. उत्तर प्रदेशमधील रोचक अजयकुमार श्रीवास्तव तसंच संदीप कमलेशसिंग यादव याला या संदर्भात अटक करण्यात आली आहे. आत्तापर्यंत त्यांनी एकोणसाठ जणांची फसवणूक केल्याचं उघडकीस आलं आहे. तसंच या दुकलीने फसवणूक केलेली रक्कमही क्रिप्टोकरन्सीमध्ये परावर्तित केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. जवळपास चार हजार क्रिप्टोकरन्सी अंदाजे तीन लाख वीस हजार रुपये इतक्या रकमेचा शोध लागल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक प्रवीण सावंत तपास करत आहेत. सफाई कामगारांना घरं मिळवून देण्यात आमदार संजय केळकर यांनी मागील कार्यकाळात यश आलेलं असताना आता या अधिवेशनात त्यांनी पुन्हा एकदा सफाई कामगारांना सरसकट वारसा हक्काचा लाभ मिळवून देण्यासाठी आवाज उठवला आहे. महानगरपालिकेच्या सेवेत असलेल्या सफाई कामगारांची संख्या मोठी आहे. अनेक कामगार वयोमानानुसार मृत्यू पावले आहेत. त्यांच्या जागी वारसांना नोकरी मिळून कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आमदार श्री संजय केळकर यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
कल्याणमध्ये एका मराठी कुटुंबावर हल्ला करणाऱ्या शुक्ला याच्या विरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता आज विधानसभेमध्ये देखील चर्चा झाली. विधानसभेमध्ये या सगळ्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच आहे, मराठी माणसावर कुठल्याही पद्धतीने अन्याय होऊ दिला जाणार नाही, जो कोणी अशा प्रकारे अन्याय करायचा प्रयत्न करेल त्या माजोरड्याचा माज आम्ही उतरवू, अशा स्पष्ट शब्दामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाचे व्हिडिओ ज्यावेळेस समाज माध्यमांवर व्हायरल झाले त्यावेळेस समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, विशेषतः मराठी माणसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राग निर्माण झाला होता. या सगळ्याच्या विरोधात कल्याणमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये चीड निर्माण झाली होती. शुक्लावर कारवाई केलीच पाहिजे अशी मागणी देखील या निमित्ताने होत होती. विविध राजकीय पक्षांनी देखील अशाच प्रकारची मागणी केली होती. अशा पद्धतीने मराठी कुटुंबांवर हल्ला करणाऱ्या, मराठी माणसांच्या संदर्भात अतिशय अश्लाघ्य शब्दांमध्ये भाष्य करणाऱ्या या शुक्लावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी देखील करण्यात येत होती. या संदर्भात अनिल परब यांनी आज चर्चेला तोंड फोडलं आणि त्यानंतर या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा माजोरड्यांचा माज आम्ही शंभर टक्के उतरवू असा विश्वास व्यक्त केला. आता शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या संदर्भातला तपास सुरू झालेला आहे.
हा अखिलेश शुक्ला एम टी डी सीचा कर्मचारी आहे. त्याच्यावर एफ आय आर नोंद झालेला आहे. खडक खडक पत्नीवरही दोघांवरही दोघांवरही आहे. त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात, अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणांच्या विरोधात जाऊन पक्षशिस्तभंग केल्यास्तव ठाणे शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांनी आठ जणांना पुढील आदेश येईपर्यंत पक्षातून निकल नि निलंबित केलं असून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत असल्याचं सांगितलं आहे. सुरेश पाटील खेडे तसंच इतरांनाही या संदर्भात कारवाईस सामोरं जावं लागलं आहे. ब्रिजेश चौरसिया, जयप्रकाश वेद, संतोष देवी, गुलाबसिंग यादव, मयूर खत्री, गिरीश कोळी यांनी विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार मनोज शिंदे यांच्या निवडणूक प्रचारात कार्यरत होऊन पक्षशिस्तभंग केली, तर रेखा मिरजकर या बंडखोर उमेदवार सुरेश पाटील खेडे यांच्या प्रचार कार्यात सहभागी झाल्याचं निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती काँग्रेसचे अध्यक्ष श्री विक्रांत चव्हाण यांनी दिली आहे. माजी नगरसेवक श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने आणि तारा माऊली सामाजिक सेवा संस्था तसंच न्यू गावदेवी भाजी मार्केट व्यापारी महासंघ ठाणे पूर्व यांच्या वतीने जनकल्याणार्थ सार्वजनिक सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाअंतर्गत बुधवारी देवीचं अतिशय वाजत गाजत पद्धतीने आगमन सोहळा संपन्न झाला. परिसरातील नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळेस देवीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. गुरुवारी सायंकाळी सिनियर सिटीजनच्या साठी खेळ आणि गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जास्तीत जास्त भाविकांनी या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घ्यावं असं आवाहन श्री भरत चव्हाण आणि श्री ओमकार चव्हाण यांनी केलं आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.